डॉक्टर गौरी गर्जे यांच्यानंतर माझा बळी जाणार असं डॉक्टर स्नेहल घुगे या विवाहितेनं दावा केलाय. तीन वर्षांपासून छळ सुरू असल्याचा डॉक्टर महिलेनं गंभीर आरोप केलाय. नवऱ्याचे विवाह बाह्य संबंध आहेत, मारहाण करून अकरा महिन्यांपासून नवरा बेपत्ता असल्याचं स्नेहल घुगे म्हणतात. नणंद योगिता सानप यांच्याकडून सुद्धा छळ मारहाण केली गेली असा दावा या डॉक्टर महिलेनं केला. सानप या भाजप कार्यकर्त्या, त्यामुळे आमदार नारायण कुचे कुटुंबाला पाठीशी घालतायत असा दावाही घुगेंनी केलाय. राजकीय कनेक्शन असल्यानं पोलीस गुन्हा दाखल करत नसल्याचा स्नेहल घुगेंचा दावा आहे. तर भाजप नेत्या चित्रा वाघ यांच्याशीही आपण संपर्क केला, त्यांनीही मदत केली नाही असंही स्नेहल घुगेंनी म्हटलंय. आमदार नारायण कुचे, चित्रा वाघ यांनी महिलेचे आरोप मात्र फेटाळले आहेत. नारायण कुचे यांच्याशी संबंध नाही, नणंद योगिता सानप यांनी असा कुटुंबाचा दावा केलाय. तर स्नेहल घुगे या पोलिसांत तक्रार दाखल करत नाहीत, वाघ आणि पोलिसांनी अशी माहिती दिली आहे. डॉक्टर स्नेहल घुगे या विवाहितेनं हा खळबळजनक असा दावा केलेला आहे. तीन वर्षांपूर्वी रवींद्र घुगे यांच्यासोबत स्नेहल घुगे यांचं लग्न झालेलं आहे. मात्र जवळपास तीन वर्षापासून आपला असा सगळा छळ झाल्याचा त्यांनी आरोप केलेला आहे. तीन वर्षांपासून छळ मारहाण होत असल्याचा महिलेनं दावा केलाय. या प्रकरणामध्ये त्यांनी नारायण कुचे यांचंही नाव घेतलेलं आहे. यासह ननंद सानप या भाजप पदाधिकारी असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलंय.
योगिता संजय सानप जी माझी सरपंच ननंद आहे, तिने पोलिसांसोबत सेटलमेंट करून ती मला माझ्या घरी फक्त दहा मिनिटं उभा आणायची आणि पोलीस मला लगेच दहा मिनिटात गावाच्या बाहेर काढायचे. त्यांना असे सांगितले गेले होते की दहा मिनिटापेक्षा जास्त तिला गावामध्ये ठेवू नका. जेव्हा पोलीस प्रोटेक्शन घेऊन मी गावाकडे जाण्याचा, माझ्या सासरे जाण्याचा प्रयत्न करायचे, तर माझी ननंद योगिता संजय सानप यांच्या ओळखीचे पोलीस त्यांना कॉल करून माहिती द्यायचे की ती येत आहे. त्यानंतर पोलीस पाटील हे माझ्या सासरकडच्या लोकांना सांगायचे की ती येणार आहे आणि मग माझा नवरा त्यांच्या नातेवाईकाकडे जाऊन लपून बसायचा तेवढा कालावधीसाठी. एकदा मी गावातून बाहेर निघली की पुन्हा तो तिथे येऊन राहायचा आणि अशा प्रकारे हे लपाछपीचा खेळ यांचा आतापर्यंत चालूच आहे. माझी ननंद योगिता संजय सानप ही कुचे साहेबांची कार्यकर्ती आहे. ती दरवेळेस कुचे साहेबांच्या नावाने, आमदार कुचे साहेबांच्या नावाने मला धमक्या देतात. माझी ननंद, तिचे सासरे आणि तिचा नवरा की आम्ही कुचे साहेबांचे कार्यकर्ते आहेत, त्यांचं नाव सांगितलं आणि पाच दहा लाख रुपये दिले तर तू कोणती जरी केस केली तरी आम्ही त्याच्यातून बाहेर पडू. जर ह्यांनी पाच दहा लाख रुपये देऊन आणि कुचे साहेबांचं नाव घेऊन जर हे बाहेर पडत असतील तर मी केस करून माझ्या आईवडिलांना आणि स्वतःला टॉर्चर करून का घेऊ, म्हणून मी आतापर्यंत या लोकांवर केस केली नाही, कारण मला न्याय भेटणार नाही हे मला आधीच माहीत होतं, म्हणून मी केस केलेली नाही. चित्रा वाघ मॅडमनी मला मी हे सगळं सांगितल्यानंतर मला सल्ला दिला की तू घटस्फोट घे आणि मोकळी होऊन जा.
कारण की जेव्हा मी कुचे साहेबांचं नाव घेतलं त्यावेळेस त्यांनी मला सपोर्ट करायला त्यांची लँग्वेज पूर्णपणे चेंज झाली आणि मला काहीही सपोर्ट भेटला नाही. त्या कालावधीमध्ये अधिवेशन चालू होतं. कुचे साहेबांनी माझी ननद योगिता संजय सानप, संजय सानप आणि शिवाजी सानप या तिघांना मुंबईला घेऊन गेले आणि कुचे साहेबांनी स्वतः चित्रा वाघ मॅडमला त्यांची भेट करून दिली. त्यांच्यामध्ये अशी काय बोलणं झालं त्याच्यानंतर चित्रा वाघ मॅडमनी किंवा हर्षदा फरांदे मॅडमनी मला कोणताही न मेसेजचा रिप्लाय दिला न माझ्या कॉलचा रिप्लाय दिला. मी त्यांना माझ्याकडे व्हिडिओज पण आहे जे मी त्यांना पाठवले, मी मेसेजेस पण पाठवले की माझ्या जीवाला धोका आहे मॅडम, मला तुमची मदत पाहिजे आहे, पण त्याच्यावर पण त्यांच्या काहीही रिप्लाय आलेला नाही आणि मला आतापर्यंत पण त्यांच्याकडून काहीही मदत भेटली नाही. मी या व्हिडिओच्या शेवटी सगळ्यांना हेच बोलू इच्छिते की मी कधीही आत्महत्या करणार नाही, कारण मी माझ्या आई वडिलांची लढणारी वाघीण आहे. मी की आता हे व्हिडिओ बनवण्याचं कारण हेच की आता डॉक्टर गौरी पालवेनंतर डॉक्टर स्नेहल घुगे हे नाव न्यूजवरती झळकेल याची संभावना आहे आणि जर असे काही माझ्यासोबत झाले तर खालील लोकांना कठोर शिक्षा व्हावी ही मी प्रशासनाला विनंती करत आहे. माझ्या सासरकडच्या लोकांमध्ये माझे पती रवींद्र महादेव घुगे, श्रीराम घुगे, महादेव घुगे, आशा घुगे, कोमल घुगे, योगिता संजय सानप, सरपंच पानेगाव संजय सानप. प्रशासनामध्ये जर माझ्या जीवास काही धोका झाला तर यांच्यावर सुद्धा कठोर कारवाई व्हावी. माननीय आमदार कुचे साहेब, अंबड पी आय, जुने पी आय साहेब अंबडचे आणि आता सध्याचे जे चा चालू पी जिथे कार्यरत आहेत पी आय साहेब अंबडमध्ये ते सुद्धा आणि जालन्याचे ॲडिशनल एस पी या लोकांवर पण कठोर ॲक्शन घेतली जावी.
तर डॉक्टर स्नेहल घुगे या महिलेनं हा दावा केलेला आहे. तीन वर्षांपासून माझा छळ केला जातोय, मारहाण केल्याचा त्यांनी आरोप केलाय. विवाहबाह्य नवऱ्याचे संबंध आहेत आणि मारहाण करून अकरा महिन्यापासून पती बेपत्ता असल्याचं सुद्धा म्हटलंय. या सगळ्या प्रकरणावरती चित्रा वाघ यांनी नेमकं काय म्हटलंय, आपण त्यांची प्रतिक्रिया बघूया.
मध्ये तुमचं स्वागत आहे. खरं तर चित्राताई वाघ यांच्यावर एक गंभीर आरोप करण्यात आला आहे आणि या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी स्वतः चित्राताई माझ्यासोबत आहे. ताई, नेमका प्रकार काय आहे आणि तुमचं याबाबत स्पष्टीकरण?
<laughs> मी तर आज सकाळी मला सकाळी मला बातमी कोणी पाठवली की कुठली तरी डॉक्टर आहे पुण्यातली आणि तिने माझं नाव घेतलं आणि मी तिला घटस्फोट घ्यायला सांगितलं. मी तर शॉक झाले, कारण अशा कुठल्याही बाईला मी ओळखत नाही, मी कधी तिला बघितलं नाही, मी कधी तिच्याशी बोलले पण नाहीये. ही गोष्ट अठ्ठावीस जूनला माझ्याकडे मोबाईलमध्ये आहे अजून पण मेसेजेस. अठ्ठावीस जूनला Pune राष्ट्र पुण्याची आमची भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाची अध्यक्ष हर्षदा फरांदे हिने मला अठ्ठावीस जूनला हा मेसेज पाठवलाय. त्याच्यामध्ये तिने हे दोन व्हिडिओ पाठवले आणि मला म्हणाली की ताई हे दोन व्हिडिओ तुम्ही बघा.
आणि त्यानंतर एकोणतीस जूनला मी तिला मेसेज पाठवलाय की तिला गुन्हा नोंद करायला सांग पोलीस स्टेशनला. त्याच्यावर ती म्हणते, हर्षदा फरांदे, त्या बाईशी बोलू ना, माझ्याशी डायरेक्ट नाहीच. हर्षदा असं मला म्हणते, हो ताई मी तिला सांगितलंय पण ती करते म्हणते पण अजून करत नाही, मी परत एकदा तिच्याशी बोलते. हे कोण म्हणते? हर्षदा. आता त्याच्यानंतर हर्षदाने मला ऑडिओ क्लिप पाठवली आहे, ती पण तुम्हाला मी ऐकवते, ऐका.
ताई नमस्ते. मी बोलले त्या महिलेशी परत एकदा. तर तिचं असं म्हणणं आहे की मी कुठल्याही प्रकारची
मी कॅमेरामॅनला विनंती करतो की ऑडिओ क्लिप ऐकव.
हा, मी पुन्हा एकदा पुन्हा एकदा ऐकवते.
पोलीस कंप्लेंट करणार
ही आमची हर्षदा फरांदे बोलतीये, पुण्याची माझी अध्यक्ष. आणि तिने ती त्या बाईच्या ते बाई ती जी बाई आहे, ही जी कोण बाई आहे माझ्यावर आरोप करणारी, ती मला नाही भेटली, ती हर्षदाला भेटली. आणि हर्षदाच्या मार्फत ती माझ्याशी, म्हणजे या केस संदर्भात आम्ही बोलत होतो. हर्षदाने काय म्हणते ते बघा. हम्म
नमस्ते. मी बोलले त्या महिलेशी परत एकदा. तर तिचं असं म्हणणं आहे की मी कुठल्याही प्रकारची पोलीस कंप्लेंट करणार नाही, कारण तिला तिच्या नवऱ्यापासून डिवोर्स नको आहे आणि पोलीस कंप्लेंट केली तर तिच्या नवऱ्याला तिच्यापासून डिवोर्स घेण्यासाठी खूपच अ, सोयीचं होईल. त्यामुळे तिला ते पोलीस कंप्लेंट वगैरे ती करणार नाही असं तिचं म्हणणं आहे. तिचं म्हणणं असंही आहे की तिची सासू आणि दीर हे जास्ती कारणीभूत आहेत, जेणेकरून तिचा नवरा असा वागतोय तिच्याशी. तर ती म्हणते की जर सासू आणि धीराला आपण काही करू शकलो तर ह्या सगळ्या गोष्टी थांबतीलही. आणि त्यांच्या कुठल्या जालना डिस्ट्रिक्टमध्ये त्यांचं सासर आहे तिचं आणि तिथे अ, कोणतरी कुचे नावाचे आमदार आहेत आणि त्या कुचे या नावाच्या आमदारांचा ह्यांना खूप मोठा सपोर्ट आहे तिच्या सासूला आणि तिच्या नंदेला. तिची नणंद तिचे सरपंच आहे. त्यांना फक्त जर आपण कुचेंना जर तुम्ही बोललात किंवा असं काही करू शकलो आपण, तर मला वाटतं की त्या सगळ्या गोष्टी एकदा बघायला पाहिजे. तर कसं करूया तुम्हीच सांगा ते.
हे हर्षदा मला सांगतेय ऑडिओ क्लिपवर पण. मी तिला काय केलंय, पोलिसात ती जाणार नाही तोपर्यंत आपण मदत करू शकत नाही, सासू आणि दिरावर गुन्हा दाखल कर म्हणावं, हं? आणि मी कुचेशी बोलते, हे मी तिला मेसेज पाठवलाय. आता तिने त्याच्यावर रिप्लाय केलाय, हो ताई ते तर आहेच, बोलते तिच्याशी परत एकदा. आणि त्याच्यानंतर तीन जुलैला तिने मला हा स्क्रीनशॉट पाठवला आणि मला तिने विचारलं की ताई आपलं कुचेशी काही बोलणं झालंय का? त्याच्यावर मी तिला म्हटलं की हो माझं बोलणं झालंय, मी कुचे साहेबांशी बोलले, ते मला म्हणाले ताई असं अजिबात मी त्यांना मदत करत नाही, लिहिलेलं आहे मी तिला, त्या ताईला माझं बोलणं करून द्यायला सांगा.
हम्म, हम्म.
म्हणजे ही जी कोण डॉक्टर आहे तिचं हिच्याशी बोलणं करून द्या डॉक्टर आमदार कुचेंशी, असं त्यांनी मला सांगितलं.
हम्म.
त्यांना गैरसमज झालेला आहे, हे मला जे त्यांनी सांगितलं ते मी हर्षदाला परत सांगितलं.
बरं, हे सगळं षडयंत्र आहे असं वाटतं?
ऐका ऐका अजून कुठे, थांबा. ओके ताई कळवते मी त्यांना. हां, हे शेवटचा मेसेज, हे बघा, हे तीन जुलैचा मेसेज आहे. याच्यानंतर या विषयावरती हर्षदा माझ्याशी काही बोलली नाही आणि मी तिच्याशी काही बोलली नाही. हे सगळे स्क्रीनशॉट मी तुम्हाला देते. ही ऑडिओ क्लिप जी माझ्या सहकारी पुण्याची अध्यक्ष होती तिला तिथे पण जे मला सांगितले ते मी तिला देते. मी या बाईला ओळखत नाही, पण मी आता हिला मी आता ओळखत नाही, पण मी आता हिला ओळखायला जाणार आहे.
हम्म.
मी जाणार आहे, ही जिथे जाणार तिथे मी तिला जाणार. आणि का अशा पद्धतीने खोटं माझं नाव घेतलं?
हम्म.
मी जिला ओळखत नाही, माझा फोन घ्या, माझा फोन घेऊन जा, तो चेक करा, त्याच्यामध्ये या बाईला मी फोन केलाय का बघा, तिचा मला फोन आलाय का बघा.
हम्म. हम्म.
अहो आमचं बोलणंच नाही.
हम्म.
आणि मला मी आजपर्यंत असा कुणालाही सल्ला दिलेला नाही की तू घटस्फोट घे. सांगणारी मी कोण आहे, मी कोण आहे सांगणारी?
हम्म.
पण अशा पद्धतीने जर आम्हाला बदनाम करत असेल कोणी तर मी त्यांना सोडणार नाही.
धन्यवाद आमच्या सोबत आपण बघितलं की त्यांच्यावर जे झालेले आरोप आहेत त्यावरचं त्यांचं स्पष्टीकरण. माझं सहकारी माऊली सोबत नितीन थोरात, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर.
तर डॉक्टर स्नेहल घुगे यांनी जे आरोप केलेले आहेत ते चित्रा वाघ यांनी फेटाळून लावलेले आहेत. अत्यंत गंभीर स्वरूपाचा त्यांनी दावा सुद्धा केलेला आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये त्यांनी नारायण कुचे आणि चित्रा वाघ यांचंही या सगळ्यामध्ये नाव घेतलेलं आहे. या सगळ्या प्रकरणाबाबत अधिक जाणून घेऊयात. प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल आपल्याशी जोडले गेलेले आहेत. ज्ञानेश्वर, या सगळ्या प्रकरणाची अधिकची माहिती.
काही दिवसांपासून सोशल मीडियावर डॉक्टर स्नेहल घुगे हे त्यांच्यावरती वेगवेगळे होत असलेले जे अत्याचार आहेत त्याच्या संदर्भानं सोशल मीडियावरती वेगवेगळे दावे आणि आरोप करताना आपल्याला बघायला मिळत आहेत. त्यांचं स्वतःचं एक युट्यूब चॅनल आहे, ज्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून सतत त्यांनी कशा पद्धतीनं स्थानिक आमदार नारायण कुचे आणि त्यांच्या संबंधित असलेले नातेवाईक आणि नणंद सरपंच असेल किंवा पती असतील यांच्यावरती जे आरोप केलेले आहेत ते त्यांनी वेळोवेळी सोशल मीडियाच्या माध्यमातून युट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रसारित केलेले आहेत. आणि पुन्हा एकदा जेव्हा गौरी पालवे यांचं हे प्रकरण समोर आलं त्यानंतर डॉक्टर स्नेहल घुगे यांनी पुन्हा एकदा एक सविस्तर व्हिडिओ पोस्ट करत त्यांच्यावरती किती वर्षांपासून सतत सासरच्या लोकांकडून अत्याचार होत होते याच्या पद्धतीचा दावा करणारा, आरोप करणारा एक व्हिडिओ युट्यूबवरती अपलोड केलेला आहे. आणि त्यामध्ये स्थानिक पोलिसांच्या संबंधानं त्यांनी काही आरोप केलेले आहेत की पोलीस त्यांची तक्रार घेत नाहीत, ह्या पोलिसांमध्ये गेल्या तरी पोलिसांकडून तक्रार नोंदवून घेतली जात नाही, अशा पद्धतीचा दावा त्या व्हिडिओमध्ये स्नेहल घुगे यांनी केल्याचं बघायला मिळतंय. आणि इतकंच नाही तर स्थानिक आमदारांचे हे सगळे कार्यकर्ते असल्यामुळेच हा सगळा प्रकार घडत असल्याचं वारंवार स्नेहल घुगे यांच्याकडून सांगितलं गेलेलं आहे. मागच्या अनेक महिन्यांपासून स्नेहल घुगे आणि त्यांचे वडील हे स्वतः या सगळ्या प्रकरणाच्या संदर्भानं आवाज उठवण्याचा प्रयत्न करतायत. मात्र राजकीय पाठबळ आरोपींना असल्यामुळे आणि सासरच्या लोकांचे राजकीय संबंध असल्यामुळे पोलीस देखील दबावात काम करत असल्याचा दावा या व्हिडिओच्या माध्यमातून डॉक्टर स्नेहल घुगे यांनी केल्याचं बघायला मिळतंय. बघावं लागणार आहे की कशा पद्धतीनं आता इथे कायदेशीर प्रक्रिया आणि पोलिसांमध्ये तक्रार करण्याची प्रक्रिया यापुढे तरी केली जाते का आणि त्याच्यावरती नेमकी काय उत्तरं प्रशासनाकडून शासनाकडून दिली जात आहेत.
ज्ञानेश्वर, या ज्या डॉक्टर स्नेहल घुगे आहेत ज्या Pune मध्ये वास्तव्यास आहेत, मात्र त्या मूळच्या कुठल्या आहेत याबाबतची काही माहिती आहे का आणि आता या व्हिडिओ नंतर त्यांची पुढची काही भूमिका समोर आली आहे का?
मूळ त्यांचं जे गाव आहे ते बीड जिल्ह्यातलं त्यांचं गाव आहे. त्यांचे वडील देखील बीडमध्येच प्राध्यापक म्हणून नोकरी करत होते. अशा पद्धतीची त्यांची पार्श्वभूमी आहे. त्यांचं लग्न जे झालं ते लग्न जालना जिल्ह्यामध्ये असलेल्या घुगे कुटुंबातल्या परिवारासोबत त्यांचे संबंध आले आणि तिथून पुढे मागच्या तीन वर्षांपासून त्यांना सतत छळ होत असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. इतकंच नाही तर जेव्हा त्या वेगवेगळ्या लोकांकडे न्याय मागण्यासाठी गेल्या तेव्हा घटस्फोट घ्या अशा पद्धतीचा सल्ला त्यांना दिला होता. मात्र घुगे यांचं असं म्हणणं आहे की जर मी घटस्फोट दिला तर जी समोरची व्यक्ती आहे ती आणखी एका दुसऱ्या व्यक्तीसोबत लग्न करून त्या व्यक्तीचं आयुष्य खराब करेल, म्हणून मला त्या व्यक्तीला घटस्फोट द्यायचा नाही, कायदेशीर प्रक्रिया सगळी लढायची आहे. इतकंच नाही तर पोलिसांमध्ये तक्रार देण्याच्यासाठी जेव्हा त्या स्वतः जात होत्या तेव्हा पोलिसांकडून देखील गुन्हा दाखल करून घेण्यासाठी कशा पद्धतीनं टाळाटाळ केली जात होती याचा देखील उल्लेख त्यांनी त्या व्हिडिओमध्ये केलेला आहे.
हो ज्ञानेश्वर, धन्यवाद आपण दिलेल्या सर्व माहितीसाठी. दरम्यान डॉक्टर स्नेहल घुगे यांच्या वडिलांनी या सगळ्यावरती काय प्रतिक्रिया दिली आहे आपण तीही बघूयात.
पळून जाऊ लागला. विनाकारण मारहाण करणे, घरातून पळून जाणे असं त्याचं नित्याचं झालं होतं. लग्न झाल्यापासून आत्तापर्यंत कमीत कमी त्याने पंधरा ते वीस वेळेस माझ्या मुलीस अमानुष मारहाण केलेली आहे व गावी पळून गेलेला आहे. त्यानंतर त्याला शोधण्यासाठी गावाकडे फोन केला तर त्याचे वडील नामे महादेव घुगे, भाऊ श्रीराम घुगे, आई आशा घुगे व बहीण योगिता घुगे सानप.
डॉक्टर स्नेहल घुगे या पीडित महिलेनं असा हा गंभीर आरोप केलेला आहे. नवऱ्याचे विवाहबाह्य संबंध आहेत आणि आपली मारहाण करून अकरा महिन्यांपासून पतीही बेपत्ता आहे. पतीला घटस्फोट घ्यायचा आहे, त्यामुळे पती बेपत्ता असल्याचंही त्यांनी म्हटलेलं आहे. आपली सगळी आपबीती त्यांनी व्हिडिओद्वारे मांडलेली आहे. आपल्याला कुठूनच न्याय मिळत नसल्याची भावना सुद्धा त्यांनी या व्हिडिओद्वारे मांडलेली आहे. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये राजकीय कनेक्शन असल्यामुळेच आपल्याला पोलीस मदत करत नसल्याचा सुद्धा गंभीर आरोप त्यांच्याकडून केला गेलेला आहे. डॉक्टर गौरी गर्जेनंतर माझा बळी जाईल असंही त्यांनी यामध्ये म्हटलेलं आहे. या पीडितेनं सगळी आपबीती सुद्धा मांडलेली आहे. डॉक्टर स्नेहल घुगे या Pune मध्ये राहतात, मात्र गेल्या साडेतीन वर्षांपासून आपला कसा मानसिक छळ होतोय असं सगळं त्यांनी मांडलेलं आहे. यासह ननंद सानप या आपला छळ करत असल्याचा त्यांनी आरोप केलेला आहे. ज्या सानप ननंद आहेत त्या भाजपच्या कार्यकर्त्या आहेत आणि आमदार नारायण कुचे यांचं सुद्धा त्यांनी नाव घेतलेलं आहे. ननंद या नारायण कुचे यांचं नाव घेऊन आपला आपल्याला धमकी देत असल्याचं सुद्धा या डॉक्टर स्नेहल घुगे यांनी दावा केलेला आहे. कुचे यांच्याशी संबंध नाही, ननंद सानप यांनी यावरती माहिती दिलेली आहे. यासह त्यांनी जे यासह त्यांनी नारायण कुचे आणि सानप यांची जी नावं घेतलेली आहे तर त्यांनी मात्र आणि चित्रा वाघ यांनीही सुद्धा हे सगळे त्यांचे आरोप जे आहेत ते फेटाळून लावले.